Star Pravah वाहिनीवर काल सतरा जूनपासून थोडं तुझं आणि थोडं माझं ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. अभिनेत्री शिवानी सुर्वे व अभिनेता समीर परांजपे यांची प्रमुख भूमिका असलेली ही मालिका रात्री नऊ वाजता प्रसारित होत आहे. या नव्या मालिकेत अनेक नवे जुने चेहरे झळकले आहेत. यामध्ये कलर्स मराठीच्या रमा राघव मालिकेतील एक अभिनेत्री महत्त्वाच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. रमा राघव ही कलर्स मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक मालिका आहे. अभिनेत्री ऐश्वर्या शेठ व अभिनेता निखिल दामले यांची प्रमुख भूमिका असलेली ही मालिका प्रेक्षकांच्या चांगल्याच पसंतीस उतरली आहे. या मालिकेतील प्रत्येक कलाकाराने निभावलेले पात्र घराघरात पोहोचले आहे. विशेष म्हणजे मनोरमा आणि राघवची जोडी प्रेक्षकांना खूप आवडली आहे. अशा या लोकप्रिय मालिकेतील अश्विनीचे पात्र साकारणारी अभिनेत्री सोनल पवारने गेल्या वर्षी ही मालिका सोडली. त्यानंतर तिने गुपचूप साखरपुडा उरकला. मग अठ्ठावीस डिसेंबरला मोठ्या थाटामाटात सोनलने समीर पालुष्टा बरोबर लग्नगाठ बांधली. लग्नाच्या पाच महिन्यानंतर ती पुन्हा कामाला लागली आहे. लग्नानंतर सोनलची स्टार प्रवाह परिवारात दमदार एंट्री झाली आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या नव्या मालिकेत सोनल झळकली आहे. तेजस प्रभूच्या मोठ्या भावाच्या बायकोची भूमिका सोनलने साकारली आहे. मालिकेच्या दुसऱ्या भागात ती तेजसला लग्नासाठी एक सुंदर मुलीचा फोटो दाखवताना पाहायला मिळत आहे. सोनलचा नवरा समीरने इंस्टाग्राम स्टोरीवर मालिकेतला तिचा व्हिडिओ शेअर करत खास शुभेच्छा दिल्या आहेत. नवीन सुरुवात, ऑल the best बायको, असं समीरने लिहिलं आहे. या दरम्यान सोनलच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिने रमा राघव व्यतिरिक्त तुला पाहते रे, घाडगे अँड सून या मालिकेमध्ये काम केलं आहे. तिची तुला पाहते रे या मालिकेतील रुपालीची भूमिका चांगलीच गाजली होती. तर थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेतील सोनलची भूमिका तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कमेंट करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.